शरद पवारांच्या ह्या रणनीतीने छगन भुजबळांची झाली कोंडी. नेमकं घडलंय काय तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे भाजपकडून कोंडी केली जात आहे. आता ह्या पक्षाचे मंत्री Chhagan Bhujbal यांच्या बाबतीत असेच डावपेच आखण्यात आल्याचे कळते. त्यामुळे भुजबळ यांची राजकीय कोंडी होऊ शकते. लोकसभेच्या निकालानंतर महायुतीच्या नेत्यांमध्ये मोठ्या प्रमाणात अस्वस्थता आहे. विशेष राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार सध्या अस्वस्थ झालेले आहेत. अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते Chhagan Bhujbal सध्या अस्वस्थ आहेत. त्यांनी अन्य पक्षाची दारे ठोठावली पाहिजे आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे गटात भुजबळ यांचा प्रवेश होणार अशी चर्चा होती. मात्र या प्रवेशाला ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या गोटातून मोठा विरोध निर्माण करण्यात आलेला आहे. सध्या महाविकास आघाडीत शरद पवार प्रमुख नेते आहेत. बहुतांशी निर्णय त्यांच्या कलानेच घेतले जातात. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे भुजबळ यांनी प्रवेशासाठी चाचपणी केलेले कळते. मात्र भुजबळ यांना प्रवेश दिल्यास आघाडी संदर्भात फेरविचार करण्याचे संकेत पवार यांच्या निकटवर्तीयांनी दिले आहेत असे कळले. त्यामुळे भुजबळ यांना शिवसेना ठाकरे गटाची दारे जवळपास बंद झाल्याचे चित्रे आहेत. शिवसेना ठाकरे गटाच्या प्रवक्त्यांनी याबाबतचे स्पष्टीकरण देखील दिले आहे. अशा स्थितीत भुजबळ यांची आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय कोंडी होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे त्यांचे निकटवर्ती देखील सध्या अस्वस्थ असल्याचे लपून राहिलेले नाही. भुजबळ हे त्यांच्या राजकीय भूमिकेमुळे सातत्याने चर्चेत असतात. महायुती सरकारमध्ये देखील त्यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे मोठी अडचण निर्माण झाली होती. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना त्यांच्याबद्दल एकट्याने निर्णय घेणे शक्य झाले नव्हते. अशा स्थितीत सध्या भारतीय जनता पक्ष हा एकमेव पर्याय भुजबळ यांच्यापुढे असल्याचे चित्र आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. अशीच अपडेट मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.